हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण करणार आहोत मसाला कारलं. तर त्याच्यासाठी मी 8-9 कारले घेतलेले, हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आपल्याला. तर मी कारले हे धुवून असे दोन खापं करून घेतलेले आणि मधलं असं काढून घेतलेले. त्याला पाणी टाकून आपण उकळायला ठेवूया. तर मी पाणीमध्ये कारले ते टाकून ठेवलेले, त्याच्यात आपण मीठ टाकू आणि छोटा लिंबूचा तुकडा पिळून घेऊया, याने कारलं कडू होत नाही. आणि हे सगळं असं मिक्स करून 5-10 मिनटं उकळी करून घेऊया आपण. तर आपले कारले उकळले आहेत. आता याला थंड होऊन देऊ आणि त्याला मग पिळून घ्यायचे. तर अशा प्रकारे मी सगळे ताटामध्ये काढून घेतलेले कारले आपण थंड होऊन देऊया. तर माझे सगळे पिळून झाले, ते पूर्ण असं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आपल्याला, पूर्ण पूर्ण सुके झाले. पण आता आपण मसाले करू याच्यासाठी. तर त्याला लागणारे साहित्य मी लसूण, अद्रक आणि खोबरं घेतलेले आणि 3 चम्मच हे घेतले शेंगदाण्याचं कूट घेतलेले, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. मसाल्यामध्ये आपल्याला हळद टाकायची 1 चम्मच, 2 चम्मच कांदा लसूण मसाला, 1 चम्मच लाल तिखट आणि एक चम्मच धने पावडर आणि 1 चम्मच गरम मसाला आणि थोडीशी चिकन पुडी पण टाकणार आहे. मी खोबरं, अद्रक आणि लसूण हे असं बारीक करून घेतलं आहे आणि शेंगदाण्याचं कूट माझ्याकडं होतं तर मी असे केलं आहे. आता याच्यामध्ये टाकायचं आपल्याला एक खोबरं, लसूण, अद्रकची पेस्ट. तर याच्यामध्ये मी खोबरं, लसूण, अद्रक हे बारीक करून आणलेलं ते पण टाकले. आता याच्यात मसाले टाकू आपण. 1 चम्मच धने पावडर टाकायची, 2 चम्मच कांदा लसूण मसाला, अर्धा चम्मच हळद, 1 चम्मच लाल तिखट आणि थोडं चिकन मसाला टाकला मी थोडंसं. थोडीशी कोथिंबीर, थोडीशी साखर टाकणार आहे, एकदम थोडीशी चिमूटभर टाकायची आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि सगळं मिक्स करून घेऊया आपण असं. तर आपले हे सगळं मिश्रण करून झालेलं आहे मिक्स सगळं, हे असं मिक्स करून घ्यायचं. आता एक एक करून आपण याच्यात भरून घ्यायचं आहे, याच्यामध्ये भरायचं. तर मी अशा प्रकारे भरून घेतले मसाला सगळं याच्यामध्ये, असं सगळं दाबून घेतलेलं. इकडे आपलं तेल पण तापायला ठेवलेलं आहे. एक एक असेच सगळे मी सोडणार आहे याच्यामध्ये.
सगळे टाकून घेऊ. बघू शकतात, मी असं सगळे एक एक करून सगळे टाकून घेतलेले. बारीक गॅसवर पहिले एक साईडने करून घ्यायचे, भाजून घ्यायचे, मग पलटून घ्यायचे. तर आता एक साईडने सगळे झाले, आपण पलटी करूया. सगळे पलटी करून घेऊया. असे सगळे पलटी करून घ्यायचे. तर इकडे आपले कारले तयार झालेले. थोडासा मसाला उरला आहे, मी ते पण टाकून देणार आहे खूप वरून. सगळे मिक्स करून घेणार आहे. बघा कसले भारी दिसते. अशा पद्धतीने नक्कीच करून बघा तुम्ही, कारलं कधीच कडू लागणार नाही तुम्हाला. तर आपलं मसाला कारलं तयार आहे. नक्की ट्राय करून बघा. हे कारलं कधीच तुम्हाला कडू लागणार नाही. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.